Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छान मस्त चटपटीत पुदिनाची चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहूया. तर चला पुदिनाची चटणी बनवूया.
इथे मी एक वाटी पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरसुद्धा ही स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर दोन हिरवी मिरची आणि दोन लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आल्याचे तुकडे आणि थोडंसं जिरं. तसंच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडा लिंबाचा रस. आणि आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही यामध्ये चिंचसुद्धा टाकू शकता. आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकतात मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केल्यावर याची छान पेस्ट झालेली आहे. अगदी बारीक अशी पेस्ट केलेली आहे. आणि मी आता इथे थोडंसं एक ते दीड चमचा दही घेतलेला आहे आणि दह्यामध्ये ही बारीक केलेली पेस्ट यामध्ये मी टाकते. दह्यामध्ये पेस्ट टाकल्यावर आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव होईल असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि ही चटणी खायला पण खूप छान लागते. ही चटणी तुम्ही सँडविच सोबत खाऊ शकतात किंवा वडापाव सोबत सुद्धा खाऊ शकतात. चिकन कबाब वगैरे त्यासोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकतात. अगदी हॉटेलसारखीच आपली इथे पुदिना चटणी तयार झालेली आहे.
जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी राहा.